हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Entitled. Entitledचा मराठीमध्ये ॲडजेक्टिव्ह म्हणजे पुस्तके, नाटके वगैरेच्या संदर्भात वापरतात शीर्षकाचे, नावाचे आणि वर्ब म्हणजे मथळा देणे, नाव देणे, अधिकार, हक्क देणे किंवा असणे होत आहे. Entitledला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, His first book was entitled Dream Girl. दुसरा वाक्य आहे, He is entitled to first class travel. तिसरा वाक्य आहे, You may be entitled to reclaim some tax. चौथा वाक्य आहे, All children are entitled to education.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.